मार्केटमध्ये गेलते तर तर म्हटलं चला आता रुद्रांशला घेऊन येणार आहे. आणि डोळ्यामध्ये मी औषध टाकले, कारण की खूप म्हणजे असे रात्री बारा बारा एक एक वाजेपर्यंत जागून काही काही साहित्य बनवलेलं आहे. तसं मी भरपूर बनवले, तुम्हाला दाखवते एक एक साहित्य दाखवते एका एका व्हिडिओमध्ये. तर आता त्याला अगोदर स्कूलमधून घेऊन येणार. जेवण तर त्याने केलं असेल, कारण की इथून जाताना काही सकाळी जेवण नव्हतं केलं. आणि नंतर मग त्याला झोपी घालणार. मी पण थोडासा आज आराम करणार आहे. आज काही रील्स बनवणं झाल्या चार पाच वाजता तर बनवणार आहे, नाहीतर अजिबात माझी तब्येत बरी नाही आहे. डोळ्याला पण खूप जास्त त्रास होतो आहे. तर आता ह्यातलं एक रबर बँड आहे ना, म्हणजे मी डेकोरेशन केलेलं, हे दोन्ही सेम क्वालिटीचे आहेत. तर ह्यातलं एकच डेकोरेशन केलेलं होतं आणि हे द्यायचं आहे रुद्रांशच्या मॅमला. तर दोन मॅम आहेत, तर मग एक बनवलेलं होतं, तर मग म्हटलं की आता एक सकाळी बनवलं आहे. ते थोडंसं जरा अजून वेळ लागेल सुकायला, म्हणजे सुकलं आहे तसं, पण लगेच यूज नाही करता येणार आहे. दोन दिवस तरी, आजचा पूर्ण दिवस तरी सुकून द्यावा लागणार आहे. तर चला आता त्यांना देऊन येऊयात. हॅलो नमस्कार, तर तुमचं सगळ्यांचं एकदा आपल्या काही नवीन ब्लॉग्समध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते. तर आत्ता दोन दिवस यांना सुट्टी होती, तर रुद्रांशला सोडायला तेच होते. तर आत्ता मी चालले मम्मीसोबत. चाललं ना आज? आज कोण वारे बाळा? आज कोण वारे सांग की. रेड कलरचा ड्रेस घातलाय तर
हा बुधवार.
बुधवार, आज बुधवार आहे आज.
आणि ब्लू कलरचा ड्रेस घातल्यावर सोमवार मंगळवार.
हां, सोमवार मंगळवार. तर आता ह्याला शाळेत सोडवते अजून. हां, भरपूर कामं राहिले. तर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, त्यासाठी बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल.
शाळेवर किती ते विचारतो.
आता आज तर ना सगळे घरातले कामं राहिलेत, कारण की मी काल बाहेर गेलते, माझा पूर्ण दिवस बाहेर गेला, त्याच्यामुळं आज इतका वैताग आला मी आज उठलेच आठ वाजता. म्हटलं चला ह्याला शाळा सोडल्याच्या नंतर बाकीचे सगळे कामं आहेत ते करून घेऊयात. आता हा मधला रस्ता आहे, हां पलीकडच्या साईडचा रस्ता होता, तिथं खूप जास्त गाड्या येत आहेत आणि इकडं आहे, इकडं गाड्या वगैरे नसत आहेत. तर इथं अगोदर काम चालू होतं, त्याच्यामुळे बंद होतं.
ते आपण नवीन रस्ता करलाय बब्बे, नवीन रस्ता करलाय, नवीन रस्ता.
तर आत्ता इथं काम झालेलं आहे, तर मग आता आम्ही इथून येतो. सो आत्ता रुद्रांशला शाळेत सोडलं आणि मी जे छोटाले रबर बँड आहेत ना ते म्हणजे मी सुरुवातीला सिम्पलच बनवलेले होते आणि त्याचा एक रील्स ह्याला व्हॉट्सअपला ठेवली होती स्टेटसला. तर आजच मॅडम विचारत होत्या की म्हणजे कितीला आहे काय, खूप सुंदर आहे. तर आता म्हणजे स्कूलमध्ये मीटिंग आहे सॅटर्डेला, तर आता मी जेवढं केलेलं आहे ना, मी म्हणजे यूट्यूबवरती नाही अजून दाखवलं, ते पण दाखवते. आणि कसं बनवलं आहे हे पण एक एक जी छोटी छोटी म्हणजे पिन असेल, रबर बँड असेल किंवा क्लचर असेल किंवा रिंग्स असेल, इयरिंग्स असतील, सगळे छोटे छोटाले आहेत ते दाखवणार पण आहे आणि कसे बनवत आहेत, खूप वेगवेगळ्या पद्धतीमध्ये बनवलेले आहेत ते पण तुम्हाला दाखवणार आहे. तर आत्ता आज जेव्हा रुद्रांशला शाळेत घ्यायला जाणार आहे ना तेव्हा थोडेसे रब्बल्स आणि मॅडमला जे टॉप्स वगैरे आहेत ते दाखवायला नेणार आहे. तर मला तोपर्यंत ना सगळं काम आवरून घ्यावं लागेल आणि मीटिंगला तर मग ठेवूया आपल्याला काय काय ठेवायचं आहे ते. सो कालपासनं फक्त कालपासनं पाऊस बंद झाला आहे आणि कंटिन्यू पाऊस चालू होता. थोडंसं म्हणजे बरं वाटायला पण अजून ऊन वगैरे नाही पडलं. तर म्हटलं अगोदर रुद्रांशला घेऊन येते आणि म्हणजे मी एवढं हे साहित्य केलेलं आहे ना, मी पाच ते सहा दिवसामध्ये भरपूर साहित्य बनवलं. म्हणजे मी सगळ्याचा व्हिडिओ नाही बनवला. तर अक्षरशः माझे डोळे सुजलेत आणि काल तर पूर्ण दिवस बाहेर होते, मार्केटमध्ये गेलते. तर तर म्हटलं चला आता रुद्रांशला घेऊन येणार आहे आणि डोळ्यामध्ये मी औषध टाकले कारण की खूप म्हणजे असे रात्री बारा बारा एक एक वाजेपर्यंत जागून काही काही साहित्य बनवलेलं आहे. तसं मी भरपूर बनवले, तुम्हाला दाखवते एक एक साहित्य दाखवते एका एका व्हिडिओमध्ये. तर आता त्याला अगोदर स्कूलमधून घेऊन येणार. जेवण तर त्याने केलं असेल कारण की इथून जाताना काही सकाळी जेवण नव्हतं केलं आणि नंतर मग त्याला झोपी घालणार. मी पण थोडासा आज आराम करणार आहे. आज काही रील्स बनवणं झाल्या चार पाच वाजता तर बनवणार आहे, नाहीतर अजिबात माझी तब्येत बरी नाही आहे, डोळ्याला पण खूप जास्त त्रास होतो आहे. तर आता ह्यातलं एक रबर बँड आहे ना, म्हणजे मी डेकोरेशन केलेलं, हे दोन्ही सेम क्वालिटीचे आहेत. तर ह्यातलं एकच डेकोरेशन केलेलं होतं आणि हे द्यायचं आहे रुद्रांशच्या मॅमला. तर दोन मॅम आहेत, तर मग एक बनवलेलं होतं, तर मग म्हटलं की आता एक सकाळी बनवलं आहे, ते थोडंसं त्याला अजून वेळ लागेल सुकायला, म्हणजे सुकलं आहे तसं पण लगेच यूज नाही करता येणार आहे. दोन दिवस तरी, आजचा पूर्ण दिवस तरी सुकून द्यावा लागणार आहे. तर चला आता त्यांना देऊन येऊयात.